श्री स्वामी समर्थ. दसऱ्याच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा शेवटचा दिवस आहे आणि जे घटस्थापना केलेली आहे, तर आज जे सांगता आहे, जे विसर्जन आहे तर ते चालू आहे आणि खूप छोटा व्हिडिओ बनवणार आहे मी. तर मी काय काय पूजा केलेली आहे, आमच्याकडे शेवटच्या दिवशी काय काय असतं मी तुम्हाला सांगते. चला तर मग सुरुवात करूया. परत एकदा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून परिवाराकडून सर्व माझे जेवढे सबस्क्राईब आहेत तेवढ्यांना यूट्यूब फॅमिली आहे सर्वांना दसऱ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहो, माता राणी तुमच्या आरोग्याचं रक्षण करो, तुमच्या घरामध्ये सुख शांती राहो, ही श्री दुर्गा माता चरणी मी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग बघूया की नऊ माळी कोणत्या होत्या आणि आमच्याकडे माता राणी जाताना काय काय करतात. चला तर मग बघूया. आता आज शेवटचा दिवस आहे. हे बघा, इथं नऊ माळी रोजच्या वेगवेगळ्या मी नऊ माळी के बांधलेल्या आहेत आणि ही सांगता झालेली आहे. हे जो घट आहे विसर्जन, आता याच्या आतमधला मला फक्त हा घट काढायचा आहे. वेणी थोडी दिसते, धन एवढं वाढलेलं आहे. तर हे धन जे आहे ना, तर सांगता करून हे महिलांनी आपल्या केसांमध्ये माळायचं असतं आणि पुरुषांच्या टोपीखाली ठेवायचं असतं. हे माझी पूजा झालेली आहे, संध्याकाळची आरती झालेली आहे. इथं नऊ दुर्गा माते म्हणजे नऊ देवींचा फोटो आहे. इथं वटीचं सामान, हे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक. तर इथं मी जे धन उगवलेलं आहे ते ठेवलेलं आहे. इथं आरती झालेली आहे साईडला आणि देवीची अष्टमीच्या दिवशी मी वटी भरलेली आहे. ते यावर्षी रेशीम साडी, हे कॉटनचं म्हणजे सुती कापड होतं, तर ही साडी माझी इच्छा होती देवीला द्यावे म्हणून. याच्यामध्ये सगळे थोडे थोडे कलर होते, तर ही साडी मी देवीला ही वटी भरलेली आहे. अशा प्रकारे देवीचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. तर अखंड दिवा पण नऊ दिवसाचा होता. तर आमच्याकडे कसं फुलोरा असतो आणि हे असं कणकणी करतात. तर ह्या फुलोरामध्ये जे असतं, तर आमच्याकडे काय असतं, हे सगळे पदार्थ गव्हाच्या पिठाचे बनवलेले असतात. कारण बऱ्याच ठिकाणी मैदा आणि रवा एकत्र करून करतात, पण आमच्याकडे पद्धत काय आहे, प्रथा, गव्हाचं पीठ कसं आपण गव्हाच्या पिठाचे केले तर थोडासा ब्राऊन कलर येतो. तर इथं मी बघा माता राणीच्या पाच बांगड्या बनवलेल्या आहेत. मी सगळी सुरुवात, आमच्याकडे फुलोरा असतो, फुलोऱ्याचं महत्त्वसुद्धा मला या व्हिडिओमध्ये वेळ भेटला तर नक्की सांगेल किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. हा फुलोरा आहे म्हणजेच माता राणीचा जायच्या वेळेचा जो फुलोरा आहे, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसामध्ये बनवल्या जातो. ह्या बांगड्या बनवल्यात. हे बघा, हे चार आहेत, हे एकाखाली एक हे चार जोडवी आहेत आणि हे जे दोन आहेत हे मोठे, तर ह्या अंगठ्या आहेत माता राणीच्या. हे बघा समोर इथं हिरा लावलेला आहे आणि ह्या अंगठ्या बनवलेल्या आहेत, ही जोडवी आहेत, ह्या बांगड्या आहेत. आणि हे जे आहे तर हा नेकलेस बनवला होता माता राणीला. बघा इथं डिझाईन केलेली आहे. आता रात्रीची वेळ आहे, दुपारी वेळ नाही भेटला मला. आणि हे जे आहे ते हे मंगळसूत्र आहेत. हे बघा, हे हे गंठन केलं आणि खाली दोन मंगळसूत्रे केलेली आहेत बघा.
हे मंगळसूत्र आहे. हा कंबरपट्टा बनवलेला आहे लांब, याला असं छान मोती मोती लावलेले आहेत. मी असं याची डिझाईन केली. हे कानातले आहेत माता राणीचे. आणि इथं जे आहे तर हे हे पैंजण आहेत. हे बघा, तीन मोतीला अशा लाईन ठेवल्या आणि हे पैंजण आहेत माता राणीचे पायातले. आणि ही जी आहे तर ही वेणी आहे. जेव्हा तेलामध्ये ही लांब वेणी होती, पण तेलामध्ये टाकताना एक भाग याचा थोडासा तुटला गेला, तर ही गोल झाली, तर जॉईन नाही झाली. तर ही वेणी आहे माता राणीची. आणि इथल्या साईडलाच हे बघा, इथं म्हणजे सगळं कानातलं आहे. याच्या खाली जे आहे तर मोरणी हे नाकातली, इथं कानातलं आहे, बिंदी आहे. आणि हे जे आहेत आमच्याकडे याला शिदोरी म्हणतात. आणि हे जे आहे तर करंजी ही तिळाची आणि गुळाची केली जाते. आणि ह्या पुऱ्या आहेत. तर ही जी शिदोरी आहे, तर जेव्हा माता राणीचं आपण म्हणजे आता आज माता राणी जे आहे तर हे जे आहे तर आपल्याला याचं विसर्जन करायचं असतं. तर हे थोडं आपल्या घरामध्ये जिथं आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी हे धन ठेवायचं असतं ते. आणि माता राणीची ही वटी भरलेली आहे. आणि हा जो शृंगार आहे आता हा कसा मी पॅक केलेला आहे. ह्याच्यामध्ये पैंजण आहेत, कानातलं आहे, नाकातलं आहे, बिंदी आहे, मंगळसूत्र आहे, अंगठ्या आहेत, जोडवी आहे, बांगड्या आहेत, कंबरपट्टा आहे, दंडवट आहेत. आणि ही शिदोरी जी आहे ही एक पुरी, ही शिदोरी आमच्याकडे याला शिदोरी म्हणतात. जेव्हा आता माता राणी जाणार तर माता राणीला रस्त्याने भूक लागली तर माता राणीच्या सोबत भूक लागल्यामुळे ही शिदोरी द्यायची असते आणि हे टिकून राहतं, पंधरा वीस दिवस हे खराब नाही होत. म्हणून पहिले लोक काय करायचे, हा शृंगार जो आहे तर ह्या शृंगार माता राणीला, आता माता राणीच्या फोटोवर आपण बघतो तर माता राणीच्या आता ह्या ज्या अष्टभुजा आहेत तर प्रत्येक हातामध्ये म्हणजे एका हातामध्ये गदा आहे, शंख आहे, तलवार आहे, धनुष्य आहे, हे सगळं जे आहे आणि माताच्या गळ्यामध्ये जेवढे अलंकार आहेत ते सर्व सोन्याचे आहेत. तर पहिली लोकं कसं आहे, पहिलं लोकांच्या काळामध्ये पहिलं कसं जुनी लोकं काय करायचे की एवढं सोनं आपल्याला माता राणीला देणं शक्य नसायचं, म्हणून हे पिठापासूनच हे सगळा शृंगार माते मा म्हणजे दुर्गा मातेसाठी करायच्या. माझी आजी पण बनवायची, माझी आई पण बनवायची आणि आता मी सुद्धा हे असंच बनवते. तर ही प्रथाच आहे आमच्यामध्ये, म्हणजे पैंजण करायचे, अंगठ्या करायच्या, बांगड्या करायच्या, जोडवी करायची, कंबरपट्टा करायचा. कंबरपट्टा पण आहे याच्यामध्ये. आता हे कसं सगळं पॅक केल्यामुळं थोडं व्यवस्थित दिसत नाही. मला करतानाच व्हिडिओ बनवायचा होता, पण एवढं कामं, पूजा, परत पाठांतर, पठण करायचं असतं म्हणून वेळ नाही भेटला. तर हे अशा प्रकारे ही शिदोरी माता राणीला भूक लागू नये, रस्त्याने भूक लागली तर ती खाऊ शकते म्हणून अशी एक श्रद्धा, एक भावना असते, म्हणून ही शिदोरी असते आमच्याकडे. आणि हा शृंगार आहे माता राणीला आपण सोन्याचं ओरिजिनल देऊ शकत नाही, म्हणून हे पिठाचे अलंकार करून माता राणीला अर्पण करायचे असतात. आणि हे वाय हे जेवढ्या माळी आहेत ह्या एवढ्या माळी सर्व ह्या अर्पण करायच्या असतात वाहत्या पाण्यामध्ये. आणि ही जी साडी आहे देवीला दिलेली, ती साडी आपल्या घरामध्ये कुणाचंही आरोग्य चांगलं नसल आजारी असेल तर त्यांना ही साडी नेसायला तुम्ही देऊ शकता, स्वतः पण नेसू शकता. हे धान्य जे आहे ते आपल्या घरातल्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये लावायचं आहे आणि पुरुषांच्या टोपीखाली ठेवायचं आहे. आणि आतला जो घटाचा नारळ आहे तर आतला घटाचा नारळ प्रसाद म्हणून परिवाराने सर्वांनी एकत्र येऊन प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि बाकीचं वटीचं सामान जे आहे आणि हे जे बाकीचं आता हे आज सोनं द्यायचं असतं, तर आता माता राणीला सकाळीच पूजा केली तर मी सोनं आपट्याची पानं आणून ठेवलेली होती, इथं वटीचं सामान आहे. आणि हे जे आहे तर हा विडा आहे माता राणीचा, कारण माता राणीला विडा खूप प्रिय आहे. इथं माता राणीचा हा जो शृंगार आहे, हळदी कुंकू, आरसा, बांगड्या हे जे आहे ते हे एका साईडला आहे. आणि हे जे आहे तर हे खुल्लं इथं सामान विड्याच्या पानावर ठेवलं होतं, पण आता विसर्जन करायचं हे सगळं काढून घेतलेलं आहे मी. आणि इथं आरती झालेली आहे. आणि हे जे आहे हे सर्व आहे तर हे सगळं एका पिशवीमध्ये भरून याचं विसर्जन करायचं आहे. आणि बाकी जे आता इथले देव आहेत, नऊ दिवस मी कुलदेवी ठेवली होती, त्याचा व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. कुलदेवी, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता, आपले जे कुलदेवत आहेत तो व्हिडिओ आज सर्व देवांना मी काय केलेला आहे, पंचामृत म्हणजे स्नान घातलेलं आहे, मंगल स्नान केलेलं आहे. आणि मंगल स्नान करून माझ्या देवामध्ये मी त्यांना देवघरामध्ये ठेवलेलं आहे. आता ही सांगता जे आहेत, आता हे जे आहे तर हा घट आहे, हा घट उतरव म्हणजे काढणार आणि हे नारळ प्रसाद म्हणून खायचं आहे. आणि हे जे आहे तर हे नेऊन विसर्जन करायचं आहे. मग दुर्गा सप्तशती हे जे दुर्गा मातेचा फोटो आहे तर याला पण जागच्या जागी ठेवायचं आहे. हे पुस्तक आहे तर जागच्या जागी ठेवायचं आहे. आणि आता हे डोक्यावर घेऊन सर्व सहपरिवार घेऊन आम्ही हे विसर्जित करणार आहेत. तर हा माता राणीचा शृंगार कसा आवडला का, आमच्याकडे प्रथा अशी असते, तुमची प्रथा कशी असते नक्की कळवा मला. आणि ही जे सिदोरी आमच्याकडे अशी प पद्धत आहे ती पण दाखवली, तुम्हाला कसं वाटलं नक्की मला शेअर शेअर करा. आणि माझी पूजा आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून जय माता दी लिहायला विसरू नका. आता माझी रोजची पूजा दाखवते. आता ही माझी पूजा आहे, सकाळीच झालेली आहे. बघा इथं गणपती बाप्पा, इथे बघा ही तुळजाभवानी माता, हिचं कुंकुमार्चन करून सकाळीच कुंकुमार म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पारायण करतानाच कुंकुमार्चन केलेलं होतं मी पहिल्या दिवशीच, तर आज नाही करू शकले, आज फक्त स्नान घातलेलं आहे. इथं जागच्या जागी गणपती बाप्पा ठेवला आणि माता राणी ठेवली, इथं अन्नपूर्णा माता ठेवली. आणि सर्वांना मी वेगवेगळे आज म्हणजे आज मंगल स्नान करून सर्व देवतांना नवीन नवीन कपडे जे आहेत सगळे तर सगळ्या देवांना कपडे ज्यांचे ज्यांचे वस्त्र मी घातलेले आहेत, आपट्याची पानं आणि जे धन उगवलं होतं हे बघा सर्व देवांच्या पुढे मी धन ठेवलेलं आहे. हा माझा मंगल कलश आहे. आता माता राणी जी लक्ष्मी आहे मग आपली छोटीशी मूर्ती तर लक्ष्मी या साईडला आहे, त्याच्या बाजूला शंख आहे, इथं गणपती बाप्पा आहे, इथं गजानन महाराजाचा विजय ग्रंथ आहे, इथं भोलेनाथची मूर्ती आहे. तर आमच्याकडे कसं असतं, आज कडधान्याची भाजी असते नैवेद्याला आणि नैवेद्याच्या वरच ती कडधान्य आणि खाली बा ज्वारीची, बाजरीची किंवा चपाती असं म्हणून हा नैवेद्य असतो देवीला. आणि तर हा केलेला आहे. परडी भरायची पद्धत असते. इथं बाजूला गाय माता आहे. तर अशा प्रकारे ही माझी रोजची पूजा आहे.
कशी वाटली तुम्हाला नक्की शेअर करा. इथं हार लावलेला आहे, बाहेरसुद्धा रांगोळी काढलेली आहे, तोरण लावलेलं आहे बाहेर, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ही माझी पूजा आवडली असेल तर शेअर करा. करून दसऱ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी दसरा सर्वांना. श्री स्वामी समर्थ.